चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. भाजप तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांचा पूर्वीचा आवेश आजही तसाच आहे, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी भरसभेत चिंदरकर यांचं तोंड भरून कौतुक केलंय. मालवण आचरा येथील महायुतीच्या मेळाव्यात नारायण राणे नेमकं काय म्हणालेत पाहूया.
आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी एक महत्वाची निवडणूक आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब त्यांनी तर सांगितलंय, ही निवडणूक नुसती जिंकणार नाही, तर अबकी बार 400 पार खासदार मिळून ही निवडणूक जिंकणार. आणि म्हणून 400 खासदार देशभरातून निवडून येत असताना आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार त्यामध्ये असावा असं तुम्हालाही वाटत असेल. गेले 15 दिवस मी रत्नागिरी सिंधुदुर्ग वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्हा परिषद विभागात फिरतोय, जातोय. गाठी भेटी, बैठका, सभा होत आहेत. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर एका बाजूला मला समाधान, आनंद आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आता त्याचा प्रत्यय इथे आला मला. धोंडी चिंदरकर भाषण करत होता, मी त्याकडे पाहत होतो. धोंडीला मी पहिला पहिला अनेक वर्षापूर्वी तो धोंडी चिंदरकर, तो आवेश आजही मला इथे दिसला, त्याचा आवेश, म्हणून मी त्याला चिठ्ठी दिली, धोंडीजी अप्रतिम भाषण, जोशपूर्ण भाषण, अभिनंदन. मुद्दाम चिठ्ठी.
आज माणसाचं वय वाढू द्या, पद मिळो ना मिळो, त्यातला जोश कमी होता कामा नये, रग कमी कमी होता कामा नये, मग कामावर फरक पडतो, कार्यावर फरक. या अशा धोंडीसारख्या कार्यकर्ते गेल्या 34 वर्ष माझ्याबरोबर आहेत आणि ते आहेत म्हणून मी आज महाराष्ट्रात आणि देशात जे काम करतो आहे ज्याचं कौतुक राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन या सर्वांनी या बजेटनंतर माझ्या खात्याचं आणि माझं कौतुक केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.